तूळ 1 ते 30 सप्टेंबर मासिक राशी भविष्य. तूळ राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. तूळ राशीचे स्वामी शुक्र आहेत आणि शुक्र 12व्या घरात केतूसोबत विराजमान आहेत. तुमच्या 5व्या घरात आहेत शनी, 6व्या घरात राहू, 8व्या घरात गुरु, 9व्या घरात मंगळ तर 11व्या घरात सूर्यासोबत बुध विराजमान आहेत. तूळ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या महिन्यात 18 सप्टेंबर अगोदर काळजी घ्यावी लागेल. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा, तसेच बाहेरील अन्नपदार्थ खाणे टाळा. आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचा प्रयत्न करा, पण 18 सप्टेंबरनंतर तुमचे आरोग्य उत्तम असेल. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना अतिशय शुभ फलदायी ठरणार आहे. तुमचे अभ्यासात मन लागेल. तुमची बुद्धिमत्ता, ज्ञान वाढेल. साहस व पराक्रम वाढेल. एखादी परीक्षा असेल तर ती सहज यशस्वी व्हाल. तुम्हाला या महिन्यात अभ्यासाविषयी कोणतीही अडथळे नसतील. तूळ राशीच्या प्रेमी जोड्यांनी थोडी काळजी घ्यावी लागेल. तुम्ही एकमेकांना चुका दाखवण्याचा प्रयत्न कराल. तुमच्यात गैरसमज वाढू शकतात. जोडीदार लगेच नाराज होईल असे काही बोलू नका. तुम्हाला भडक शब्दांचा वापर टाळावा लागेल. 15 सप्टेंबरनंतर तुमचे प्रेमजीवन आनंदी राहील. तूळ राशीच्या वैवाहिक जीवनात राजयोग
बनत आहे. त्यामुळे तुमच्या जोडीदाराला वैयक्तिक व व्यावसायिक जीवनात चांगला लाभ मिळेल. तुम्ही जोडीदाराला कामात मदत कराल. तुमचे प्रेमजीवन हसते खेळते राहील. तूळ राशीच्या वैवाहिक जीवनात आनंदी वातावरण पाहायला मिळेल. तूळ राशीच्या व्यक्तींचे भाग्य या महिन्यात चांगली साथ देईल. त्यामुळे तुम्ही नवीन कामाची सुरुवात, महत्त्वाचे निर्णय, मीटिंग, प्रवास, शुभकार्य, नवीन भागीदारी, डील, खरेदी, गुंतवणूक अशा गोष्टी करू शकता. तुम्हाला चांगला लाभ मिळेल. तूळ राशीच्या व्यक्तींचे करिअर चांगले राहील. तुमचा कामात मूड चांगला राहील. मोठे काहीतरी करण्याचा विचार कराल. कधीकधी मन भटकू शकते, पण करिअरमध्ये चांगली प्रगती कराल. व्यावसायिकांना हा महिना लाभदायक ठरेल. तूळ राशीच्या व्यक्तींनी आपल्या अडचणी दूर व्हाव्यात म्हणून काही उपाय करावेत. 1. गुरुचा बीजमंत्र ओम ग्राम ग्रीम ग्रोम सहा गुरुवे नमः. 2. शुक्रमाचा बीजमंत्र ओम द्राम द्रीम द्रोम सहा.